ओके, तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या लाडक्या चॅनल Learn with Bhagwatमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सराव संच आपण जो बघतोय तो आता बघतोय चौदावा सराव संच जो आहे तो आपण बघतोय. आणि सराव संच याच्या मागचे जेवढे पण सराव संच आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स देणार किंवा इथं आय बटनामध्ये देईल. ठीक आहे, चला बघूया आपला सराव संच. आता इथं बघा, हा पहिला प्रश्न पहिला प्रश्न तुम्हाला काय दिलेला आहे की तीनशे अठ्याहत्तर पॉईंट झिरो पंचवीस या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत चौकटीमध्ये लिहा. बघा, इथं तुम्हाला चौकटी दिलेली आहे, इथं इथं आणि इथं तुम्हाला चौकटी दिलेली आहे, त्याची किंमत आपली इथं लिहायची आहे. ठीक आहे, इथं बघा हे अंक दिलेले आहे तुम्हाला, हे अंक दिलेले आहेत आणि ही इथं स्थानिक किंमत दिलेली आहे, म्हणजे काही संख्यांची दिलेली आहे, काही तुम्हाला काढायची आहे स्थानिक किंमत किंमत. ओके, सो चला काढूया मग. तर मग सातचा किती येणार बघा, दशक, सातचा दशक लिहायचं तर तो किती येणार, तो येणार सत्तर. आणि एकक, एकक आपल्याला दिलेला आहे, एकक अंकाला जो असतो आठ दिला तर आठच असणार एकक अंक. आणि इथं दशांश काढायचा आहे, पॉईंटच्या नंतर ज्या संख्या असतात त्यांचा दशांश जर काढायचा आहे तर तो काय काय येत असतो बघा, एक छेद दहा. मग इथं बघा शून्य तर मग काय येईल शून्य छेद दहा. इथं बघा दोन तर काय येईल दोन छेद दहा, दोन छेद दहा म्हणजे याचं उत्तर काय येणार एक छेद पाच, बे एक बे, बे पंचे दहा असं. आता बघा सोडवा दुसरा प्रश्न आहे, अपूर्णांकांची तर बेरीज दिल बेरीज दिलेली आपल्याला, ती सोडवायची आहे. चला सोडवूया. तर यामध्ये बघा सात अधिक शून्य किती होणार सात, नऊ अधिक शून्य किती होणार नऊ, पाच आणि एक सहा, पॉईंट खाली बरोबर पॉईंट घ्यायचा, सात आणि पाच होतात बारा, बाराशे आपण दोन आणि आपण कॅरी घेतला एक, दोन आणि एक तीन आणि शून्य तीन आणि नऊ याच्याशी नऊ, हे झालं आपलं उत्तर. त्यानंतर समोर येऊया, पाच आणि शून्य होणार पाच, सहा आणि शून्य होणार सहा, पॉईंट खाली पॉईंट घ्यायचा व्यवस्थित, नऊ आणि शून्य नऊ होणार, तीन आणि शून्य तीन होणार आणि सात शी सात. आता बघा तुम्हाला इथं काही संख्या दिसत असतील बघा, आता इथं फक्त तुम्हाला उदाहरणामध्ये पाच दिलेलं असेल आणि मी समोर दोन शून्य घेतलेले. का बरं घेतले मी दोन शून्य समोर, कारण की इथं फक्त पाच लिहिलेले आहे आणि समोर संख्याच नाही आहे, मग संख्या नाही आहे. आणि बघा जर जो दुसरा नंबर आहे त्याच्यामध्ये पॉईंट नंतर तीन डिजिट दिलेले आहेत आणि पहिल्या नंबरमध्ये पॉईंट नंतर फक्त एकच डिजिट तुम्हाला दिलेला आहे उदाहरणामध्ये, तर मग समोर दोन डिजिट नाही आहे तर मग आपण तिथं काय घ्यायचे, तिथं आपण शून्य घ्यायचे. प्रत्येक वेळेस हे जे डिजिट आहेत पॉईंट नंतरचे डिजिट ते केव्हाही काय करायचे, बरोबर करून घ्यायचे, सेम करून घ्यायचे, सारखे करून घ्यायचे आणि त्यानंतर पूर्ण उदाहरण सोडवायचं काळजीपूर्वक. चला तर बघूया मग पुढे. बघा तिथं तीन अंकांची म्हणजे पूर्ण तीन नंबरची बेरीज तुम्हाला दिलेली आहे. एक अधिक शून्य अधिक शून्य एक, पाच अधिक शून्य अधिक शून्य पाच, सात आणि चार होतात अकरा शी एक आणि कॅ आपला कॅरियरला हातचा आलेला आहे एक, दोन आणि एक तीन, सात आणि तीन दहा होतात. अगोदर पॉईंट खाली पॉईंट घेतला आपण आणि दहा अशी शून्य आणि कॅरी आपला आलेला आहे एक. मग चार आणि एक पाच आणि दोन सात, सत्तर पॉईंट एकशे एक्कावन्न असं ते उत्तर आलेलं आहे. आणि त्यानंतर वजाबाकी करायची आपल्याला. वजाबाकी करताना इथं शून्यामधून पाच जात नाहीये, मग मग आपल्या इंडियन सिस्टीमप्रमाणे जसं शिकवतात की सहा करून तिथं हातचा घ्यायचा, मग हातचा घेतल्यानंतर दहा होतील, दहातून पाच गेल्यानंतर पाच उरतात. ठीक आहे, तर आपण तसं करूया. बघा सहापासून इथे काय घेतला आपण, कॅरी घेतला, इथं किती झाले दहा, दहातून पाच गेले तर किती उरणार पाच, इथं किती राहणार, इथे राहणार फक्त पाच. मग पाचमधून चार जर आपण काढले तर किती उरणार एक. आता बघा इथं नऊ, नऊमधून जर आपण तीन काढले तर किती उरणार, नऊतून तीन जर काढले तर उरणार सहा, पॉईंट खाली पॉईंट घ्यायचा, पाचमधून दोन काढले तीन आणि आठाशी आठ जशीच्या तसे. त्यानंतर इथं येऊया, चारमधून पाच जात नाही म्हणून आपण काय केलं, या दोनपासून एक कॅरी घेतला, इथं इथं झाले चौदा, याच्याकडे उरला एक, चौदामधून जर आपण पाच काढले तर उरतात नऊ, एकमधून पुन्हा चार जात नाही, पुन्हा आपण काय घेतला कॅरी, इथं उरला एक. अकरामधून जर आपण चार काढले तर किती उरणार, तर उरणार सात, पॉईंट खाली पॉईंट घ्यायचा, एकमधून पुन्हा सात जात नाही, पुन्हा आपण कॅरी घेतला इथून याच्या याच्याकडे, इथे झालेले आहेत अकरा आणि इथं राहिलेले आहेत दोन. अकरातून जर आपण सात काढले तर उरतात चार आणि पुन्हा दोनमधून नऊ जात नाही, मग पुन्हा आपण कॅरी घेतला, इथं झाले बारा आणि इथं उरलेला आहे पाच. तर बारातून आपण जर नऊ काढले तर उरतात तीन आणि पाच इथं जसाच्या तसा राहिलेला आहे. अशा प्रकारे हे उत्तर येईल. त्यानंतर समोर बघा पाचमधून सहा जात नाही, मग कॅरी घेण्यासाठी पण काहीच नाही इथं. मग अशा वेळेस काय करायचं, एकदम समोरून इथून कॅरी घ्यायचा अगोदर, इथं याला द्यायचा अगोदर. मग मी याच्यापासून काय केलं, एक कॅरी घेतला आणि याला दिला, याच्याकडे झाले दहा, याच्याकडे एकच राहिलेला आहे, याच्याकडे दहा झालेले आहेत, याच्यापासून एक याला देऊया, याच्याकडे होणार दहा, याच्याकडे राहणार नऊ. त्यानंतर आता याच्याकडे दहा आहेत, मग याचा एक याला देऊया, याच्याकडे होणार दहा, याच्याकडे राहणार नऊ. पुन्हा समोर देऊया आणखी याला, याच्याकडे होणार दहा, याच्याकडे राहणार नऊ. पुन्हा इथे दहा, मग आता इथे एक समोर आपण काय दिला, कॅरी दिला याला, याच्याकडे होणार पंधरा आणि याच्याकडे राहणार नऊ. अशा प्रकारे पंधरामधून जर आपण सहा काढले तर उरणार नऊ, नऊमधून आठ काढला एक, नऊमधून एक गेला आठ, पॉईंट खाली आपण पॉईंट दिला, नऊमधून सात काढले दोन, नऊमधून एक काढला आठ आणि एकाशी एक. अशा प्रकारे हे आन्सर होईल. ठीक आहे, आता चौथा प्रश्न आपण दिलेला आहे, बरोबर. चौथ्या प्रश्नामध्ये बघा काय की अविनाशने बेचाळीस किलोमीटर तीनशे पासष्ट मीटर प्रवास बसने, बारा किलोमीटर चारशे साठ मीटर प्रवास मोटरने आणि सहाशे चाळीस मीटर प्रवास पायी केला, तर त्याने एकूण किती प्रवास केला असं आपल्याला विचारलंय. पूर्ण प्रवास फक्त ॲडिशन करायची आहे पूर्ण प्रवासाची. तर बघा सर्वात अगोदर बेचाळीस किलोमीटर आणि तीनशे पासष्ट मीटर, त्यानंतर बारा किलोमीटर चारशे साठ मीटर, बारा पॉईंट चारशे साठ आणि त्यानंतर आहे सहाशे चाळीस मीटर, फक्त सहाशे चाळीस म्हणजे झिरो पॉईंट सहाशे चाळीस. तर बघूया आपण, पाचाशे पाच येणार, सहा आणि चार दहा आणि सहा सोळाशे सहा, इथं कॅरी हातच्याचा एक येईल, सहा आणि तीन नऊ आणि एक दहा आणि चार चौदाशे चार आणि पॉईंटशी पॉईंट, हातच्याचा काय येणार पुन्हा एक, इथं येईल दोन आणि दोन चार आणि हातच्याचा एक पाच आणि चार आणि एक पाच, म्हणजे आपलं उत्तर आलं आहे पंचावन्न किलोमीटर आणि चारशे पासष्ट मीटर एवढा एकूण तो प्रवास करेल म्हणून. ठीक आहे, त्यानंतर आपण पाचवा प्रश्न बघूया. आयेशाने सलवारीसाठी एक पॉईंट ऐंशी मीटर, कुर्त्यासाठी दोन पॉईंट पंचवीस मीटर आणि कापड खरे कापड खरेदी केले. कापडाचा दर जर एकशे वीस रुपये प्रति मीटर असेल तर तिला दुकानदारास किती रुपये द्यावे लागेल? बघा आता इथं एक पॉईंट ऐंशी मीटर आणि दोन पॉईंट पंचवीस मीटर दिलेले तुम्हाला. मग एक पॉईंट ऐंशी अधिक दोन पॉईंट पंचवीस, बघा किती येणार, पाच आणि शून्य पाच, आठ आणि दोन दहा शून्य, आठच्या आला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार आणि पॉईंटशे पॉईंट, म्हणजेच चार पॉईंट झिरो पाच मीटर, चार पॉईंट झिरो पाच मीटर हा टोटल कापड झाला, टोटल कापड झाला. आणि कापडाचा दर काय होता, एकशे वीस रुपये प्रति मीटर, एका मीटरला एकशे वीस रुपये, तर चार पॉईंट झिरो पाच मीटरला किती रुपये, म्हणजेच मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणून मल्टिप्लाय एकशे वीस. मल्टिप्लाय करत असताना आता बघा इथं आपण थोडंसं शॉर्टकट करूया, आपण थोडंसं बघा लक्ष द्या फक्त, कसं शून्य अगोदर सोडून द्यायचा याचा विचार आपण नंतर करूया, अगोदर आपण बाराचा विचार करूया. मग बारा इथं तुम्हाला दिलेले, तर बारा आणि पाच याचा गुणाकार, बारा पंच किती होतात साठ, तर साठशी आपण शून्य घेतला, त्यानंतर इथं सहा आलेले आहेत, मग सहा आले, बारा शून्य शून्य होतात, शून्य अधिक सहा सहा होणार. त्यानंतर पॉईंटचा विचार सुद्धा आपण नंतर करूया, अगोदर फक्त उदाहरण मल्टिप्लाय करून घेऊया आपण. त्यानंतर बारा चौक अठ्ठेचाळीस होतात, ठीक आहे. आणि आता विचार करूया शून्याचा, एक शून्य आपला राहिलेला होता तर तो शून्य आपण दिला. आणि आता विचार करूया पॉईंटचा, तर point one two two digit सोडून आपल्याला पॉईंट दिलेला आहे, म्हणून आपण पण काय करायचं, टू डिजिट सोडून आपण काय दिलेला आहे पॉईंट. म्हणजे तुम्ही तर बघू शकता चारशे शहाऐंशी रुपये एवढे पैसे होतील. म्हणून ओके, त्यानंतर सहावा प्रश्न आपण बघूया. सुजाताने बाजारातून चार पॉईंट पंचवीस किलोग्रॅम वजनाचे कलिंगड आणले आणि त्यातील एक किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम कलिंगड शेजारच्या मुलांना दिले, तर तिच्याकडे किती किलोग्रॅम कलिंगड शिल्लक राहिले असा प्रश्न आहे. शिल्लक राहिले म्हटल्यावर आपल्याला समजायला पाहिजे की वजाबाकी करायची आहे, अतिशय सोपं. तर मग बघूया आपण चार पॉईंट पंचवीस किलोग्रॅममधून आपण एक किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम काढून टाकूया. तर बघा चार पॉईंट पंचवीस मधून एक पॉईंट सातशे पन्नास ग्रॅम. आता मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितलेला असेल, वरती काही संख्या नाही म्हणून तुम्ही काय घ्यायचा, झिरो घ्यायचा आणि त्याला सेम करायचे पूर्ण नंबर्स. आता यांची वजाबाकी शून्यमधून आपण जर शून्य जर काढला शून्य, पाचमधून पाच जर गेले तर पा शून्य आणि दोनमधून सात जात नाही, मग आपण काय घेतला इथं इथून हातचा घेतला, इथं बारा झालेले आहेत, बारातून सात जर आपण काढले तर उरतात पाच आणि इथं उरलेले तीन, तीनमधून जरी आपण एक काढला तर उरतात दोन, म्हणून दोन पॉईंट पाचशे दोन किलोग्रॅम आणि पाचशे ग्रॅम एवढे कलिंगड त्या सुजाताकडे उरलेले आहे. म्हणून सुजाताकडे तर अजून यामध्ये एक प्रश्न आहे सात नंबरचा, तर तो प्रश्न मी तुमच्यासाठी सोडतो, कारण तुम्ही पण करायला पाहिजे ना काही ना काही, ठीक आहे. मग सातवा प्रश्न तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा किंवा सोडवाच. ओके, चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.